नमस्कार, मी मनीषा बोरकर, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज मी इन्स्टंट असं लोणी कसं काढायचं किंवा दुधाला विरजण न लावता साय साठवून झटपट लोणी कसं काढायचं अगदी सोप्या पद्धतीने हे दाखवणार आहे. यामध्ये तुम्ही मिक्सरचा वापर किंवा रवीचा अजिबात वापर न करता अगदी 2 मिनिटाच्या आत लोणी सहज काढू शकता. तर चला तर मग या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोणी कसं काढायचं आणि त्याच्यापासून तूप कसं तयार करायचं हे दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे. शिवाय दूध उकळत न ठेवता अर्ध्या लिटर दुधाला सुद्धा अगदी जाडसर अशी भाकरीसारखी साय कशी आणायची ते दाखवणार आहे. तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल आणि त्याच्यानुसार तुम्ही अगदी सहज लोणी काढू शकता आणि त्याच्यापासून तूप तयार करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे. चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि या दुधाला जाडसर साय आणण्यासाठी मी एक वेगळी अशी ट्रिक वापरलेली आहे. याच्यामध्ये दूध आपल्याला अजिबात उकळवत ठेवायची गरज पडत नाही, यामुळे आपल्याला गॅसची बचत होते. तर ही वेगळी पद्धत काय आहे ते बघूया. इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं होतं, ते गॅसवरती ठेवलेलं आहे. सुरुवातीला गॅसची आस मोठी करायची आहे आणि दुधाला कडेने अशा प्रकारे बुडबुडे यायला लागले की गॅसची आस मध्यम करून ठेवायची आहे. गॅसची आस मध्यम केल्यानंतर आता दूध वरती येण्याची वाट बघायची आहे. तर अशा प्रकारे थोड्या वेळातच दूध वरती यायला लागलेलं आहे. तर दूध वरती आल्यानंतर गॅस पटकन बंद करायचा आहे. भांड्याच्या काटापर्यंत दूध आल्यानंतर गॅस पटकन बंद करायचा आहे. दूध अजिबात उकळत ठेवायचं नाही. तर इतपतच आपल्याला दूध गरम करून घ्यायचं आहे आणि आता दूध थंड होण्याची वाट बघायची आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर एखाद्या या पातेल्यापेक्षा थोडंसं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यात पाणी ओतायचं आहे आणि हे दुधाचं पातेलं त्याच्यात अलगद ठेवायचं आहे, म्हणजे दूध पटकन गार होईल. पण हे भांडं मी असंच गॅसवरती ठेवून दिलेलं होतं आणि याच्यावरती एक चाळण ठेवलेले आहे, जेणेकरून दुधाची वाफ पूर्णतः निघून जाईल. आणि आता थोडा वेळ मी हे गार होईपर्यंत पातेलं असंच गॅसवरती ठेवलेलं आहे. पातेलं अजिबात हलवायचं नाही, नाहीतर दुधाची जी साय आहे ती फुटलेली दिसते, व्यवस्थित निघत नाही. तर पातेलं पूर्णतः थंड झालेलं आहे. तर हे मी आता फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. जवळजवळ 3 तासानंतर फ्रीजमधून हे दुधाचं भांडं मी बाहेर काढलेलं आहे. आता आपण याच्यावरची साय काढून घेऊया.
साय काढण्यासाठी अशा प्रकारची पळी वापरायची आहे, म्हणजे सगळी साय व्यवस्थित निघते, एकसारखी तुटत नाही. तर अशा प्रकारे भांडं गोलाकार फिरवत साय काढायची आहे. तुम्हाला साईची जाडी दिसत असेल, अगदी ज्वारीच्या भाकरीसारखी ही साय आलेली आहे. तर तुम्ही अशा प्रकारे दूध उकळवून फ्रीजमध्ये दूध थंड झाल्यानंतर ठेवून देऊन अशा प्रकारे जाडसरशी साय अर्ध्या लिटर दुधाला सुद्धा आणू शकता. तर ही साय आहे ती मी आता एका डब्यामध्ये काढून ठेवलेली आहे, कारण मी आधीसुद्धा या भांड्यामध्ये साय आधीची साठवलेली आहे. तर 15 ते 20 दिवसांची साय साठवून तुम्ही लोणी करू शकता. आता या डब्याला मी झाकण लावून हा डबा फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. तुम्ही जर अशा प्रकारे साय साठवून ठेवत असाल तर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीझरमध्ये हा साईचा डबा ठेवायचा आहे, जेणेकरून त्याला पिवळा असा थर लागत नाही किंवा साईला असा कुबट वास येत नाही. म्हणून साय चांगली राहण्यासाठी साईचा डब्बा आहे किंवा साईचं भांडं आहे ते फ्रीझरमध्ये वरच्या साईडला जिथं बर्फ जमतो तिथं ठेवून द्यायचं आहे. तर मी 15 ते 20 दिवसांची साई इथं साठवलेली आहे. फ्रीझरमधून मी आत्ताच डबा हा बाहेर काढलेला आहे आणि आता जवळपास मी 2 तास हा डबा बाहेर ठेवून देणार आहे. फ्रीझरमधून डबा साईचा बाहेर काढल्यानंतर लगेच जर तुम्ही लोणी करायला घेतलं तर अजिबात लोणी निघत नाही, म्हणून जवळपास 1.5 ते 2 तास हा डबा बाहेर काढून ठेवायचा आहे. आणि आता 2 तासानंतर मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता हे सगळं म्हणजे साय आहे ती एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. सगळी साय एका पातेल्यामध्ये काढून घेतल्यानंतर पहिल्यांदा ती एखाद्या झाऱ्याने किंवा चमच्याने व्यवस्थित अशी फोडून घ्यायची आहे, म्हणजे लोणी व्यवस्थित निघतं. झाऱ्याने साय फोडून झाल्यानंतर मी झाऱ्या साईडला ठेवून दिलेला आहे आणि अशा प्रकारचं विस्कर घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर विस्कर नसेल तर तुम्ही आपला जो भाजीचा डाव असतो किंवा पळी असते त्याने सुद्धा करू शकता, किंवा चमचा असतो आपला नाश्त्याचा जो चमचा असतो त्याने सुद्धा अशा प्रकारे केलं तरी देखील चालेल. किंवा मग अशी जो मी झाऱ्या वापरला आहे त्या झाऱ्याने जरी असं गोल गोल फिरवलं तरीसुद्धा येतं, किंवा हाताने केलं तरीसुद्धा चालतं, बोटाने. पण बोटाने करण्यापेक्षा ही पद्धत मला खूप सोपी वाटते म्हणून मी विस्कर वापरते. तर थोड्या वेळातच तुम्ही बघू शकता खूप असं घट्ट हे वाटायला लागलेलं आहे, लोणी तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आणखी थोडा वेळ आपण हे असंच फिरवून घेऊया. परत मी थोड्या वेळासाठी हे असंच फिरवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता लोणी व्यवस्थित असं तयार झालेलं दिसत आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते.
तर तुम्ही बघू शकता अगदी घट्ट असं हे लोणी तयार झालेलं आहे. अगदी म्हणजे 2 मिनिटाच्या आत तुम्ही लोण्याचा गोळा बघू शकता. कमीत कमी मेहनतीत हे लोणी तयार होतं. तर तुम्ही अशा प्रकारे हे लोणी करू शकता. मी ही लोणी काढते तोपर्यंत तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल लोणी तयार करण्याची तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी कुणी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर इथं मी सगळं लोणी अशा प्रकारे काढलेलं आहे. तर लोणी आता थंड पाण्याने धुवून घेऊया. तर 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे, म्हणजे लोणी स्वच्छ होतं आणि लोण्याला कुबट असा वास येत नाही. इथं लोणी स्वच्छ असं धुवून झालेलं आहे. तर आता हे लोणी धुतल्यानंतर कडवायला घेऊया, म्हणजेच तूप तयार करायला घेऊया. इथं मोठ्या पातेल्यामध्ये मी सगळं लोणी घातलेलं आहे आणि पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे. सुरुवातीला गॅसची आच मोठीच ठेवायची आहे. जोपर्यंत लोणी पूर्णतः वितळत नाही तोपर्यंत गॅसची आच मोठी ठेवायची आहे आणि झाऱ्याने अशा प्रकारे लोणी थोडंसं हलवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये असं हलवत राहायचं आहे, म्हणजे लोणी पटकन वितळलं जातं. थोड्या वेळातच लोणी पूर्णतः वितळलेलं दिसत आहे. तुम्ही बघू शकता पूर्णतः लोणी वितळलेलं आहे. अजूनही गॅसची आच मोठीच आहे. आणखी थोड्या वेळ आपण मोठ्या आचेवरतीच अशा प्रकारे हे असं मिसळत राहायचं आहे किंवा मिक्स करत राहायचं आहे. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता मगाशी खूप फेस दिसत होता, पण आता पूर्णतः फेस कमी झालेला दिसत आहे. तर आता यावेळी गॅसची आच मी मध्यम केलेली आहे. मध्यम आचेवरती आता हे तूप तयार व्हायला ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे झाऱ्याने बुडापासून हे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे बेरी कमीत कमी राहते आणि लोणी म्हणजे सॉरी तूप जास्तीत जास्त मिळतं, म्हणून अशा प्रकारे खालून हे हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. परत थोडा वेळ हे मिश्रण मी असंच हे कडवत ठेवलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता तूप तयार व्हायला लागलेलं आहे, पण पूर्णतः तूप तयार झाल्यानंतर थोडासा याचा रंग बदलतो. आता हलका असा रंग बदललेला दिसत आहे, पण पूर्णतः अजून तूप तयार झालेलं नाही. तर आणखी थोडा वेळ याला असंच हलवून घेऊया किंवा उकळत ठेवूया. तर तूप तयार झालेलं आहे, पण हे तूप तयार झाले की नाही कसं ओळखायचं, तर याचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि याच्यात थोडंसं हाताने पाणी शिंपडायचं, चरकन आवाज आला की समजायचं तूप तयार झालेलं आहे. पण यावेळी गॅस बंद करायचा आहे, नाहीतर तूप जास्त वेळ कडवत ठेवलं की तुपाला करपट असा वास येतो आणि त्याचा रंगसुद्धा खूप काळपट असा होतो, म्हणून यावेळी गॅस बंद करायचा आहे.
तर मी थोडंसं पाणी शिंपडून बघितलेलं आहे, तर चर्रकन असा आवाज आलेला आहे. तर यावेळी समजायचं तूप तयार झालेलं आहे. तर आता हे थोडा वेळ आपण एक 5 ते 10 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर एखाद्या डब्यामध्ये भरायचं आहे. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता याच्यावरचा फेस पूर्णतः निघून गेलेला आहे. तर थोडा वेळ मी हे भांडं असंच ठेवलेलं होतं. तर आता हे तूप मी स्टीलच्या डब्यामध्ये ओतलेलं आहे आणि याला गरम असतानाच झाकण लावायचं आहे, म्हणजे रवाळ असं तूप तयार होतं. 7 ते 8 तासानंतर डब्याचं झाकण काढलेलं आहे. तर घट्ट रवाळ असं तूप तयार झालेलं दिसत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इन्स्टंट असं लोणी काढून रवाळ असं तूप तयार करू शकता. अगदी सोपी पद्धत आहे. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.